नमस्कार मित्रांनो, मी Sunil Ratate आज आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत करतो आहे. आणि आज आपण एक अशी व्हिडिओ बघणार आहोत जी प्रोडक्टबद्दल आहे. कारण माझ्या वेगवेगळ्या व्हिडिओ येत असतात, तुम्ही बघत असणार. कधी व्हिडिओ तुम्ही शेतीची बघत असणार, कधी बिझनेस टूरची बघत असणार, कधी ट्रॅव्हलिंगची बघत असणार. पण आज मित्रांनो आपण जी व्हिडिओ बनवतोय ही प्रोडक्टची व्हिडिओ आहे. आणि हे हा जो प्रोडक्ट आहे ही पेस्ट आहे, CavigoPest. मित्रांनो आजपर्यंत आपण फक्त कोलगेट मार्केटमध्ये बघितलेले आहे आणि आपण कोलगेट दोन्ही टायमाला कोलगेट यूज करतो. पण आज आपल्याकडे असा एक प्रोडक्ट आलेला आहे ज्याचं नाव आहे CavigoPest. मग सकाळी जे आपण पेस्ट करतो त्याच्यासाठी ही हर्बल पेस्ट आहे आणि गेली सहा वर्ष रेग्युलर मी ही पेस्ट करत आहे. सकाळची ही हर्बल पेस्ट आपल्याला करायची आहे. ह्याच्यामध्ये तुलसी, लवंग, नीम वगैरे सर्व टाकलेलं आहे, फटकिरी आहे, जे घटक आहेत हे खूप म्हणजे आयुर्वेदिक आहेत आणि ह्याचा कुठलाही साईड इफेक्ट नाही आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे दुसरी जी पेस्ट आहे ती रात्री लावण्यासाठी आहे, केविगो केविगो रेड. बघा आज आपण जर बघायला गेलो ना तर जवळजवळ नव्वद टक्के लोक ही रात्रीची ब्रश करत नाही आणि जे दातांचे विकार आपल्याला होतात ते कशामुळे होतात, तर रात्री जेवण केल्याच्या नंतर जर आपण पेस्ट केली नाही तर दातामध्ये ते कण सगळे अडकून राहतात आणि रात्रभर ते राहतात आणि त्याच्याने आपले दात जास्तीत जास्त खराब होतात. मग दात किडणं असेल, हिरड्या सुजणं असेल, रक्त येणं असेल, दुर्गंधी येणं असेल, हे सर्व विकार जे होतात ते त्याच्यामुळे होतात. त्याच्यामुळे मित्रांनो ही जी पेस्ट आहे आपल्याकडे ही रात्रीची आपल्याला करायची आहे. आणि ह्या पेस्टचा रिझल्ट असा आहे, तुम्ही तुमच्या दातामध्ये जर थंड पाणी तुम्ही प्यायले तर तुम्हाला जर ठणका बसत असेल किंवा तुमचे दात सतत दुखत असतील किंवा हिरड्या सुजत असतील, हिरड्यामधून रक्त येत असेल तर त्याच्यावरती हा रामबाण उपाय आहे. एकदम तुम्हाला मी गॅरंटी देतो, कारण ही पेस्ट तुम्ही जर रेग्युलर यूज केलीत तर तुम्हाला दातांचे कुठलेही विकार होणार नाही. कारण मी गेले साडेचार वर्ष डॉक्टरांकडे गेलो नाही दातांच्या. याचं एकमेव कारण म्हणजे ही पेस्ट आहे. आणि लावण्याची पद्धत तुम्हाला सांगतो मी. आपण काय करतो, ब्रशला पेस्ट घेतो आणि डायरेक्ट घासतो, तर तसं घासायचं नाही आहे. तुम्हाला ब्रशला ही पेस्ट घेऊन पूर्ण दातांमध्ये लावून ठेवायची, हिरड्यांमध्ये एक दोन तीन मिनटं ते ठेवायचे, त्याच्यानंतर मग तुम्ही ब्रश करायचे आहे. कारण काय, नसामध्ये जर आपली पेस्ट गेली ना तर तुम्हाला दातांचे विकार जे दुखणं वगैरे हे टोटली बंद होईल. तर एकदा हे तुम्ही नक्की वापरून बघा, कारण आता मी माझ्या दुकानातून जवळजवळ दोनशे पेस्ट महिन्याला सेल करतो. पहिली पेस्ट आपण दिलेली एका आपल्या जवळच्या इस्त्रीवाल्याला, आनंद इस्त्रीवाला म्हणून आहे, त्यांना आपण दिलेली.
त्याच्यानंतर त्यांनी काय केलं, त्याच्या गावामध्ये सांगितले की अशी अशी पेस्ट आहे, दात दुखणं वगैरे बंद राहिलं त्यांचं. मग त्याने त्याच्या मुलीला दिली, पुढे पुढे प्रचार होत गेला आणि आज माझ्याकडे दोनशे पेस्ट सेल होतात. आज भरपूर कस्टमर असे आहेत जे स्वतःहून येऊन घेऊन जातात आणि आवर्जून जे लांबून येतात, निंगळी घुमरी वगैरे इकडून, ते पाच पाच सहा सहा पीस घेऊन जातात. ज्याने ज्याने ही पेस्ट वापरली आहे ना, त्या लोकांना ह्या पेस्टचा रिझल्ट समजलेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही बघा, आता माहिती तर देण्याचं मी काम केलेलं आहे, पण तुम्हाला विश्वास कधी पटेल? जेव्हा तुम्ही हा प्रोडक्ट किंवा ही पेस्ट तुम्ही वापरणार तेव्हा तुम्हाला विश्वास पटेल आणि तेव्हा तुम्ही बोलणार की हा, ही पेस्ट खरोखर चांगली आहे. कारण मी व्हिडिओच्या माध्यमातून किती जरी तुम्हाला माहिती दिली ना, तरी स्वतः वापरल्याशिवाय तुम्हाला त्याचं माहिती पडणार नाही रिझल्ट. त्याच्यामुळे माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याहत्तर वीस चौऱ्याऐंशी छत्तीस झिरो आठ आणि दुसरा मोबाईल नंबर आहे double seven nine eight one nine five one zero one. आणि खाली मी नंबर टाकून देणार लिंकमध्ये, तुम्हाला जर काय विचारायचं असेल तर तुम्ही फोन करून विचारू शकता. आणि ही पेस्ट ही तुम्ही बिनधास्त वापरू शकता आणि ह्याचा कोणताही साईड इफेक्ट नाही. जरी पेस्ट चुकून आपल्या पोटामध्ये जरी गेली तरी ह्याचा कुठलाही परिणाम नाही आहे. तुम्ही जर मार्केटमध्ये जर बघितलं कोलगेटवरती तर पाटी लिहिलेलं असतं, पण ह्याच्यावरती तसं काही आपल्याला अजिबात ह्याचा साईड इफेक्ट नाही आहे. त्याच्यामुळे बिनधास्त वापरा आणि तुम्ही वापरल्याच्या नंतर तुम्ही आणखी दोन लोकांना बिनधास्त सांगू शकता. कारण आज आपल्या ह्या आता मी जिथे आहे मंडणगडमध्ये, त्या मंडणगडच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये ही पेस्ट वापरणारे आता शेकडो लोक आहेत आणि लांबून लांबून लोक येऊन ही पेस्ट घेऊन जातात. त्याच्यामुळे बिनधास्त तुम्ही ही पेस्ट वापरा आणि रिझल्ट सांगायच्या नंतर. तर मित्रांनो, तुमची वाट बघतोय मी, कॉल करा. आणि मंडणगड पाट रोड मच्छी मार्केट येथे आपलं शॉप आहे, Sunil Ratate. कोणालाही नाव सांगतात मंडणगडमध्ये किराणा स्टोअरवाले, तर कोणी सांगेल तुम्हाला, बिनधास्त भेट द्या. Thank you very much. जय हर्षम. त्याचबरोबर आपल्याकडे आणि हा बघा, याची जी किंमत आहे ना, ही फक्त पंच्याहत्तर रुपये आहे. आणि मार्केटमध्ये जर तुम्ही मेडिकलला घ्यायला गेलेत तर तुम्हाला ती दीडशे रुपयाच्या आसपास सेन्सिटिव्ह पेस्ट मिळते, बरं. आणि हर्बल पेस्ट जी आपल्याकडे आहे हे पहा, ह्याची एम आर पी आहे साठ रुपये. ही पेस्ट ह्याची जी एम आर पी आहे साठ रुपये. त्याच्यानंतर आपल्याकडे आणखी एक दुसरा प्रोडक्ट आहे ज्याचं नाव आहे पेनगो. आता हे काय काम करतं, ह्याचं वजन आहे तीस ग्राम. जसं मेडिकलला आपण मार्केटमध्ये मूव मागतो त्याच पद्धतीने हा प्रोडक्ट आहे. पण तीस ग्राम मूची किंमत तुम्ही बघायला गेले तर त्याची किंमत आहे दीडशे रुपयाच्या आसपास, एकशे वीस एकशे तीसच्या पुढेच आहे. आता मी भरपूर दिवस ते घेतले नाही, कारण आपल्याकडे हा प्रोडक्ट आलेला आहे आणि हा जो प्रोडक्टचा रिझल्ट आहे ना, हा पण खूप छान आहे. जशी पेस्टची तुम्हाला मी रिझल्ट सांगितला ना, तसं ह्या प्रोडक्टचा रिझल्ट आहे. आणि आज मार्केटमध्ये भरपूर लोक हे माझ्याकडून घेऊन जातात. आता ह्याची एम आर पी आहे नव्वद रुपये. मित्रांनो, मी काय सांगतो तुम्हाला, म-, मेडिकलला मार्केटमध्ये मूव जो आहे हा आहे दीडशे रुपयाच्या आसपास आणि हा आहे नव्वद रुपयाला. सेम काम कर काम करतं, पण तुमचे तीस चाळीस रुपये वाचू शकतात जर हा प्रोडक्ट घेतलात तर. आणि हाही प्रोडक्टची तुम्हाला मी खात्री देतो, कारण हाही प्रोडक्ट मी गेली साडेचार वर्ष पाच वर्ष वापरत आहे आणि ह्याचा पण रिझल्ट छान आहे. लोकं समोरून हा कवर घेऊन माझ्याकडे येतात. ह्याचं कारण काय, तर आपल्या प्रोडक्टची मोनोपॉली आहे. हा प्रोडक्ट तुम्हाला मार्केटमध्ये जसे इतर प्रोडक्ट सगळीकडे मिळतात ना सर्व दुकानातून, तसं मिळणार नाही. जशी पेस्ट तुम्हाला मी दाखवली, हे तुम्हाला कुठल्याही मेडिकलमध्ये किंवा मार्केटमध्ये कुठल्याही दुकानामध्ये मिळणार नाही. ही मोनोपॉली आहे आपली, फक्त आपल्या इथे मिळेल. त्याच्यामुळे एकदा वापरून बघा आणि बिंदास तुम्ही मला सांगू शकता. तर मित्रांनो, त्याचबरोबर आपल्याकडे आणखी एक प्रोडक्ट आहे. बघा, हे जे प्रॉब्लेम आहेत ना, जसं आपल्या ज्या टाचा असतात पायांच्या, त्यांना भेगा पडतात. हे प्रॉब्लेम भरपूर महिलांमध्ये असतो आणि ह्याचं एकमेव कारण काय असतं, तर शरीरामध्ये जर रक्त कमी असेल तर तुम्हाला हे जास्त सर्रास प्रॉब्लेम होतात. आणि भरपूर लोकांना हे जे टाचांच्या भेगा पडतात ना, ते खूप त्रास असतो. काही लोकांना बा बारा महिने असतो, काही लोकांना ह्याचा त्रास थंडीमध्ये जास्त होतो. जेव्हा थंडी पडते ना तेव्हा खूप हे होतं. काही लोकांचं रक्त पण येतं त्या ह्याच्यामधून, भेगामधून, टाचांचे जे क्रॅक पडतात ना त्याच्यामधून. तर मित्रांनो, ही जी क्रॅक जे भरून काढायचे आहेत तर ह्याचं हे कसं पद्धत आहे, तुम्ही कोमट पाणी करायचं, गरम पाणी, आणि त्या गरम पाण्यामध्ये कापड घ्यायचं, त्या कपड्याने ते पूर्ण ज्या टाचांचे जे क्रॅक आहेत हे पूर्ण पुसून घ्यायचे व्यवस्थित स्वच्छ. पूर्ण सुकल्याच्या नंतर त्या क्रॅकमध्ये ही ट्यूब भरायची व्यवस्थित क्रीम, आणि झोपते झोपायच्या आधी हे लावायचं आहे. असं जर तुम्ही आठ दिवस केलं ना तर तुमच्या ज्या भेगा पडल्या, क्रॅक पडल्याच्या टाचांच्या, ह्या पूर्ण भरून निघणार, असा रिझल्ट आहे हिचा. तर हिचा पण सेल भरपूर आहे माझ्याकडे. बघा, प्रॉ काही लोकांना हे त्रास जे आहेत ना, हे वर्षानुवर्षे चालत असतात, पण त्यांना काही उपाय मिळत नाही, उपचार करून थकलेले असतात. आणि अशी लोकं जर असतील जे थकलेले आहेत, ज्यांना दातांचा प्रॉब्लेम आहे, जे सतत कोणाचा कोणा दात दुखत असतो घरामध्ये, टाचांचा प्रॉब्लेम आहे, कमरदुखी सांधेदुखीचा प्रॉब्लेम आहे, असे प्रोडक्ट आपल्याला अवेलेबल आहेत. ह्याची पण किंमत आहे शंभर रुपये आहे. आणि ह्याचाही रिझल्ट खूप छान आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मी एक तीन प्रोडक्टची माहिती दिलेली आहे, ज्याच्यामध्ये CavigoPest आहे, पेनगो आहे आणि फूट क्रीम आहे. हे व्हिडिओ तुम्हाला मित्रांनो जर आवडली तर नक्की तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे व्हिडिओ पोचवा, जास्तीत जास्त शेअर करा आणि Sunil Ratate चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच नवीन नवीन प्रोडक्टची आपण माहिती घेऊन येणार आहोत तुमच्यासमोर. तर भेटू एकदा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हर्षद.